प्रयत्नाचे फळ. आमचा बोधिसत्व काशी राष्ट्रामध्ये सार्थवाह कुळात जन्माला येऊन वयात आल्यावर आपल्या पित्याचा धंदा करीत असे. एकदा तो व्यापारासाठी मरुमंडळातून जात असता वाटेत एका 60 योजने लांबीच्या वाळूच्या मैदानाजवळ आला. या मैदानातील वाळू इतकी सूक्ष्म होती की ती मुठीत देखील राहत नसे. सकाळी पहिल्या प्रहारानंतर या मैदानातून प्रवास करण्याची सोय नव्हती. सूर्यकिरणांनी वाळू संतप्त होऊन जात असल्यामुळे तिच्यावरून माणसाला अगर जनावराला चालत जाणे शक्यच नव्हते. बोधिसत्वाने या मैदानाजवळ आल्यावर एक वाटाड्या घेतला. हा एक वाळूचा मोठा समुद्रच असल्यामुळे वाटाड्या वाचून तरून जाता आला नसतं. तो वाटाड्या पुढच्या गाडीत एक चौरंगावर बसून आकाशातील ताऱ्यांच्या अनुरोधाने त्या लोकांना रस्ता दाखवीत असे. सर्व रात्र प्रवास करून सूर्योदयाची वेळी सर्व गाड्या एका ठिकाणी वर्तुळाकार ठेवीत असत. त्यावर तात्पुरता मंडप करून त्याखाली सगळी माणसे आणि जनावरे सारा दिवस विश्रांती घेत असत. याप्रमाणे आमचा बोधिसत्व व त्याबरोबर असलेले लोक त्या वालुकाकांतरातून जात असता दुसऱ्या टोकाला आले. आता जवळची गावे एका मुक्कामाच्या पल्ल्यावर राहिली होती. तेव्हा तो वाटाड्या म्हणाला, आम्ही वाळूच्या मैदानातून गावाच्या नजीक येऊन पोहोचलो. आज रात्री या मुक्कामाहून निघाले म्हणजे उद्या सकाळी आम्ही एक संपन्न गावाला जाऊन पोहोचू. आता पाणी आणि लाकडे बरोबर घेण्याची काही कारण राहिले नाही. त्या वाटाड्याच्या सांगण्याप्रमाणे बोधिसत्वाच्या लोकांनी सरपण आणि पाणी तेथेच टाकून देऊन ते पुढल्या प्रवासाला निघाले. 1-2 आठवडे वाटाड्याची रात्री मुळेच झोप न मिळाल्यामुळे तो अगदी थकून गेला होता. मध्यरात्रीच्या सुमारास बसल्या ठिकाणीच त्याला नीज आली आणि त्याची गाडी भलत्याच मार्गाने वळली हे त्याला समजले देखील नाही. अवशेष रात्र बैल चालत जाऊन पुन्हा मागल्या मुक्कामावर आले. वाटाड्याच्या गाडीच्या मागोमाग इतर गाड्या चालत असल्यामुळे त्या सर्व तेथे येऊन पोहोचल्या. अरुणोदयाच्या सुमारास वाटाडा जागा होऊन पाहतो तो त्याला आपल्या पूर्वीच्याच ठिकाणी येऊन पोहोचल्याचे समजून आले आणि तो मोठ्याने ओरडला, गाड्या मागे फिरवा, मागे फिरवा. त्या मंडळीत फारच गडबड उडून गेली. आपण कुठे पोहोचलो हे कोणास समजेना. वाटाड्याच्या सांगण्याप्रमाणे गाड्या माघाऱ्या वळवण्यात आल्या, परंतु इतक्यात सूर्योदय झाला. गाड्या वर्तुळाकार करून त्यावर मंडप घालून ते लोक आपापल्या गाडीच्या खाली शोकाकुल होऊन पडले. जो तो म्हणाला, काय हो, आम्ही पाणी फेकून दिले आणि आता पाण्या वाचून तळमळून मरण्याची आमच्यावर पाळी आली आहे. पण बोधिसत्वाचा धीर मात्र खचला नाही. सकाळच्या प्रहरी त्याने आसपासची जमीन तपासून पाहिली. जवळच्या एका लहानशा झुडपाखाली त्याच्या पाहण्यात दुर्वा आल्या. तेव्हा त्याने असे अनुमान केले की खाली असलेल्या पाण्याच्या झऱ्याच्या ओलाव्याने त्या जिवंत राहिल्या असाव्या. तो आपल्या लोकांजवळ येऊन त्यांना म्हणाला, गडे हो, आता निजण्यात अर्थ नाही. आपण जर हताश होऊन पडलो तर आपणाला मरणोत्तर देखील सद्गती मिळायची नाही.
मृत्यू यायचा असेल तर तो प्रयत्नातही येऊ द्या. हताश होऊन मरणे हे शूराला शोभण्यासारखे कृत्य नाही. चला, आमच्याजवळ जेवढ्या कुदळी, खोरी आणि पाट्या असतील तेवढा घेऊन आपण त्या पलीकडच्या झुडपाजवळ खणून पाहू. तेथे पाणी लागण्याचा संभव आहे. त्या मनुष्याने त्या झुडपाजवळ एक मंडप उभारला व त्याखाली खोदण्यास आरंभ केला. पुष्कळ खोल खड्डा खणण्यात आला, तथापि पाण्याचा पत्ता लागेना. इतक्यात एकाची कुदळ जाऊन दगडावर आदळली, तेव्हा त्या साऱ्यांची पूर्ण निराशा झाली. परंतु बोधिसत्व मात्र डगमगला नाही. तो त्या खड्ड्यात खाली उतरला आणि त्या खडकाला त्याने कान लावून पाहिला. तो खडक इतका पातळ होता की त्याच्या खालून वाहणाऱ्या झऱ्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. बोधिसत्व आपल्या स्वतःच्या नोकरास हाक मारून म्हणाला, गड्या, पहार घेऊन इकडे ये आणि या दगडावर 4 धक्के मार पाहू कसे. आता हातपाय गाळून बसण्याची वेळ नव्हे, उठ, चल लवकर. नोकराने भली मोठी पहार घेऊन त्या दगडावर जोराने 4-5 प्रहार केले. तेव्हा तो दगड दुभंग होऊन खालच्या झऱ्यात पडला. झऱ्याचा प्रवाह अडवला गेल्यामुळे पाण्याच्या धारा एकदम वर उडाली. सगळ्या लोकांनी स्नान केले व खाऊन पिऊन तिथे संतृप्त झाले. बोधिसत्वाच्या धीराची जो तो प्रशंसा करू लागला. पाणी आहे असे दर्शवण्यासाठी त्या ठिकाणी एक ध्वज उभारून ते लोक बोधिसत्वाबरोबर त्या कांतारातून सुरक्षितपणे पार पडले. वाळूच्या कांतारी यत्न करुनी लाभते तया पाणी, साधू स्वयंते मिळवी शांतीची मानसी तशी खाली.